संत बसवेश्वर यांची जयंती आपण साजरी करत आहोत. तसंच संत तुकोबाराय यांची, तुकडोजी महाराज यांची जयंती आपण साजरी करत आहोत. तर मी यानिमित्त, जयंतीनिमित्त मी आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद मोरे सरांना मी अशी विनंती करेल की त्याबद्दल दोन शब्द व्यक्त करावा.
भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती एकच गाणे, भारत आमचा देश. आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर आणि पठाण सर यांच्या आदेशानुसार आज डॉक्टर आमचे गजानन शेटे सर, नेत्ररोगतज्ञ यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमचे वरिष्ठ क्लार्क आणि NCW विभागाचे इन्चार्ज आणि स्वतः आम्ही एकत्र उपजिल्हा रुग्णालय येथे संत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रीय संत श्री बसवेश्वर महाराज यांची जयंती आज आपण साजरी करत आहोत. तर लक्षात घ्या की खरोखर असं वाटतं की जर आपण इतिहास पाहिला तर संत बसवेश्वर महाराज हे 12व्या शतकामध्ये येतात आणि 19व्या शतकामध्ये श्री संत तुकडोजी महाराज येतात. पण योगायोगाने जरी त्यांच्या दोघांमध्ये जवळजवळ 7 दशक, 7 शतकांचा जरी डिफरन्स असला तरीसुद्धा विचार केल्यास दोघांचेही विचार जवळजवळ सारखे होते. तर अशा पद्धतीने त्यांनी विचार त्यांची जर मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला की सर्वात सुरुवातीला आपण पाहूयात की संत तुकडोजी महाराज जे 1909मध्ये त्यांचा जन्म झाला आणि 1968मध्ये ते देहांत झाले. पण त्या वेळेमध्ये त्यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म होता, तेथे राहून त्यांनी पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर संपूर्णपणे सर्व जाती धर्म पंथांना एकत्रित करून एक मानवतावादी विचारसरणी त्यांनी निर्माण केली होती. त्या काळामध्ये त्यांनी आधुनिकतेचा वारसा आणि अध्यात्मातून समाज प्रगती आणि मानव मनावर संस्कार टाकणे अशा प्रकारचा विचार त्यांनी करून एक सामान्य व्यक्तीपासून त्याला आत्मचिंतन, आत्मशोध करून आत्मबोधातनं आत्मकल्याण आणि विश्वकल्याणी बनवण्याचं कार्य आणि समाजामध्ये एकत्व, ममत्व, समत्व, बंधुत्व नांदवण्यासाठी त्यांनी त्या काळी प्रयत्न केला. त्यांचा एक श्लोक मला आठवतो, ते त्यांच्या ह्याच्यातून मी घेतला आहे की मानवता ही पंथ है मेरा, मानवता ही पंथ है मेरा, इंसानियत है पक्ष है मेरा, सबकी भलाई धर्म है मेरा, सबकी भलाई धर्म है मेरा, दुनिया को एक साथ करना वर्म है मेरा, एक जात बनाना कर्म है मेरा, सब साथ को लेके चलना मर्म है मेरा, ऊंच नीच हटाना गर्व है मेरा, गिरते को उठाना स्वर्ग है मेरा. अशा प्रकारची विचारसरणी आज संत तुकडोजी महाराज जरी आपल्यामध्ये नसले तर त्यांची जी विचारसरणी होती समाजामध्ये एकत्व नांदवण्याची, ते आपण ती विचारसरणी अवलंबणं हीच खरी अशा महापुरुषांना आपण श्रद्धांजली वाहण्यासारखं आहे. त्यानंतर संत बसवेश्वर महाराज याबद्दल तर आपल्याला माहितीच आहे की ते तर 12व्या शतकामध्ये असताना सुद्धा अशा प्रकारचा त्यांनी एक लोकशाहीवादी एक राज्य निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि समाजामध्ये जाती, धर्म, भेदभाव अशा प्रकारचे होते की त्यामध्ये एकत्व आणण्यासाठी त्यांनी स्वतः प्रयत्न केले आणि विशेषतः कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणी अशा प्रकारचे अनुयायी निर्माण केले त्यांच्या धर्मातून की ज्यांच्या याच्यामध्ये शैव जे म्हणतो आपण की शरण आणि शरणी अशा प्रकारचे ज्या धर्मामध्ये स्त्री आणि पुरुष हे समान हक्क असतील आणि जे काही लोकशाहीची परिभाषा आहे त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थाने कृतिशील कार्याने त्यांनी त्या काळी मांडलेली आहे. तर त्यावेळेस त्यांचे जे विचार होते ते केवळ फक्त भारतातच नाही तर अफगाणिस्तानपासून, इराणपासून अशा प्रकारे त्यांची विचारसरणी तिथपर्यंत त्यांची विचारसरणी पसरलेली आहे. इंग्रजही त्या काळामध्ये यांच्या विचारसरणीने गहिवरून गेले होते आणि त्यांच्या संसदेमध्ये इंग्रजांच्या सुद्धा आपल्या महात्मा बसवेश्वर यांचं स्टॅच्यू तेथे महाराणी बोलतो आहे. तर स्टॅच्यू असण्याचं कारणच असं आहे की त्यांना पदवीसुद्धा महात्मा दिली गेली, कारण त्यांचे विचारच त्या काळी त्या वेळेसच्या विचाराला एक तिलांजली देणारी होती आणि समाजामध्ये सर्व धर्म समभाव हे रुजवणारी अशी होती. तर त्या काळी जर विचार केला तर काश्मीरमधले जे काही राजा महादेवन जे होते ते सुद्धा अशा प्रकारे त्यांनी स्वतःच्या मुलाला तिथलं राज्य चालवायला दिलं आणि त्यांनी जो काही त्यांचा शिवशरण जो धर्म आहे एक शरण होऊन त्यांनी तो स्वीकारला आणि त्यामध्ये एक लिंगायत समाजाची एक स्थापना त्यांनी त्या वेळेसपासून सुरू केली की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांनी त्यामध्ये भाग घेऊन गळ्यामध्ये एक शिवलिंग धारण करून त्यांनी त्या धर्माचे एक अनुयायी बनून त्यांनी समाजामध्ये समत्व, एकत्व, बंधुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी दोन शब्द बोलण्यासाठी आमचे डॉक्टर शेटे सर यांना विनंती करतो की त्यांनी संत बसवेश्वर याबद्दल दोन शब्द सांगावे.
हे लावा.
12व्या शतकातील महान थोर संत महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. महात्मा बसवेश्वर हे 12व्या शतकातील आधुनिक विचारांचे, विचारसरणीचे समाजसुधारक होते. ते केवळ समाजसुधारकच नव्हते, तर ते राजकारण आणि समाजकारण यांचा मेळ लावणारे एक अग्रणी समाजसुधारक म्हणता येईल. त्यांनी जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निर्मूलन किंवा समाजामध्ये स्त्री पुरुष समानता याच्यासाठी खूप काम केलेलं आहे. त्यांनी जुने जे काही विचार आहेत, रूढीवादी विचार आहेत, त्यांनी नाकारलेले आहेत. स्वर्ग नरक कल्पना त्यांनी नाकारलेली आहे. कर्मावर त्यांचा खूप विश्वास आहे. काय कवे कैलास असं त्यांचं धोरण होतं. काय कवे कैलास म्हणजे की काम हेच तुमची पूजा आहे, तुम्हाला दुसरी देवाची पूजा करायची काही गरज नाही आहे बाबा. तर अशा समाजसुधारक महात्मा बसवेश्वरांची विचार महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये भरपूर लोकांनी स्वीकारलेले आहेत. त्यांनी त्यांचा लोकशाहीवादी विचार इंग्रजांना सुद्धा प्रभावित केले. इंग्रजांच्या इंग्लंडमध्ये जी संसद आहे त्याच्यासमोर महात्मा बसवेश्वरांचा पुतळा आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बसवण्यात आलेला आहे. म्हणजे एवढे विचार त्यांचे जगभरापर्यंत पोहोचलेले आहेत. आपणही त्यांच्या विचारसरणीचा अनुकरण करावं आणि तीच त्यांची खऱ्या अर्थाने जयंती असेल.